घोरावडेश्वर डोंगराच्या साईनगरकडील भागात आहे. गेल्या चार वर्षापासून या ठिकाणी हे छोटंसं तळं बनवण्याचं काम चालू आहे. हे पहा, मागील वर्षी हा खड्डा जो काही खोदून मोठं पाणी साठवण्याची व्यवस्था केली होती आणि वळवाचा पाऊस जो काही पडला परवाच्या दिवशी दुपारी बारा वाजता, तर त्यामुळे हे मोठ्या म्हणजे पूर्ण साठा या ह्याच्यामध्ये झालेला आहे, छोट्या पॉन्डमध्ये झालेला आहे. आणि एक आठ ते दहा दिवस जरी पाऊस नाही पडला तरी हे पाणी या ठिकाणी साठू शकतं. किंवा इतर एक पक्षी आहेत, यांना हे पिण्यासाठी पाणी वापरतात. आपण आम्ही अनेक वेळेला पाहिले की सायंकाळच्या वेळेला किंवा पहाटे पहाटेच्या वेळेला तरच येऊन पाणी पिऊन जातात. खरं तर या उन्हाळ्यात हा पाणीसाठा दुप्पट वाढावा या दृष्टीनं ही जी माती आहे बांधाची, हे बांध वाढवून उंच करावा असं नियोजन होतं, पण मनुष्यबळ कमी असल्याने आणि या कामाकडे दुर्लक्ष झाल्याने यावर्षी ते होऊ शकलं नाही. आणि आता मे अर्ध्यात आहे, मे महिना दोन हजार पंचवीसचा, त्यामुळं इथून वळीवाचे पावशी येत जातील आणि जूनमध्ये पावसाळा पण सुरू होईल. त्यामुळे यावर्षी हे खोदकाम करणं आणि या बांधाची उंची वाढवणं हे काही शक्य होणार नाही असं वाटतं. तरी पाणी हे आटलं आणि पाऊस नाही आला तर हे काम करता येऊ शकतं. येस, हे पहा, उन्हामुळे सगळी झाडं वाळून गेलेली आहेत आणि आता पाऊस झाल्यामुळं हे झाडं हळूहळू हिरवी व्हायला सुरू होतील. गेली बारा वर्षापासून रोज या डोंगरावर येत असतो. सकाळचा प्रहरी खूप सुंदर अनुभव इथे येत असतात. धन्यवाद, खूप खूप आभार आपले. Thank you.